वाटते असा शब्दांचा उपयोग दोन्ही बाजूने होतो. बॅरिस्टर नाथ पै साहेबांनी शब्दांनी काय काय जिंकलं, लिखाणाने काय काय जिंकलं आपल्याकडे आहे. एक शब्द शिवाजी महाराजांच्या त्या चरित्रातला तेव्हाचा आता उल्लेख झाला, त्याच्यावर चर्चा, भाषण. काय आमच्याकडे काय रिकामटेकडी माणसं आहेत, सकाळी उठले, खाली आले, काही लोक तयारच असतात, काय बोलतात आणि लोक अरे अरे काय बोलले, समाजहिताचं बोलले, अक्षर शिव्या घालताय, अपशब्द बोलताय, नॉन पार्लमेंटरी वर्ड बोल त्यांच्या तोंडी येत आहे, योग्य आहे का समाजहिताचं आहे? काय चालतं? आणि त्याचं कौतुक नाही. कौतुक करा चांगल्या विचाराचं, चांगल्या माणसांचं. अहो, आज लोक काही इथले महाराष्ट्रातले नाही, देशाचे नेते अमेरिकेला जातात आणि आपल्या देशाची, आपल्याच घटनेचा अवमान करून येतात, अवमान करून येतात. पण आमच्या बॅरिस्टर नाथ पै जागतिक पातळीवर, देश पातळीवर, संसदेत, इव्हन महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्र लढ्यात प्रत्यक्ष सहभाग आणि जेलही.